हाय हॅलो नमस्कार, मी Pradnya Madhukar Yadav तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर 3 दिवसाचा कॅम्प आहे आणि त्या कॅम्पनिमित्त मी चालली आहे पुण्यात. सो हा त्याचाच व्लॉग आहे, चला जाऊया. तर फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे. हे आहे SM Joshi auditorium आणि तिथे आम्ही आलेलो आहे. आता रजिस्ट्रेशन वगैरे करू आणि सुरुवात करूया, बघू काय काय घडतंय ते मी तुम्हाला सांगते.
तर महिला सर्वांगीण उत्कर्ष मंडळ मासूम यांच्यानिमित्त घेतल्या जाणाऱ्या शिबिरासाठी मी आले होते पुण्यामध्ये आणि आमचा इंट्रोडक्शनचा पार्ट इतका सुंदर झाला. आणि त्याच्यानंतर देवादादा होता, म्हणजे सर होते पण आम्ही त्यांना दादा म्हणत होतो. ते इतकं सुंदर गाणं म्हणत होते, म्हणजे दरवेळेस आमचं सर्वांचं लक्ष वेधून घ्यायचं असेल, आमच्या सर्वांना शांत करायचं असेल की देवादादा गाणं बोलायचा. तर हे गाणं तुम्ही ऐका, तुम्हालाही खूप आवडेल. तर चला आपण बघूया काय गाणं आहे आणि तो कसा म्हणतोय ते.
नाही आम्हा धर्म वेगळा नाही,
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही,
इमान आम्हा एकच ठाव,
इमान आम्हा एकच ठाव,
इमान आम्हा एकच ठाव,
इमान आम्हा एकच ठाव,
घाम गाळूनी काम करावं,
घाम गाळूनी काम करावं,
घाम गाळूनी काम करावं,
घाम गाळूनी काम करावं,
मार्ग वेगळा नाही आम्हा स्वर्ग वेगळा नाही,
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 जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही,
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही, आम्ही लेकरे काळी माती आई, आभाळाची आम्ही लेकरे काळी माझी आई, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
आभाळाची श्रमगंगेच्या तीरावरती,
श्रमगंगेच्या तीरावरती,
श्रमगंगेच्या तीरावरती,
श्रमगंगेच्या तीरावरती,
कष्टकऱ्यांची आमुची वस्ती,
कष्टकऱ्यांची आमची वस्ती,
कष्टकऱ्यांची आमुची वस्ती,
कष्टकऱ्यांची आमची वस्ती,
नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही,
नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही,
नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही,
नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही. तर विषय असा झाला, सकाळी आम्ही आलो, आमचं रजिस्ट्रेशन वगैरे झालं, त्याच्यानंतर सगळ्यांचा इंट्रोडक्शनचा कार्यक्रम झाला. इंट्रोडक्शन फार छान झालं, इंटरेस्टिंग झालं. आणि त्याच्यानंतर म्हणजे जेवून आम्ही वर आलतो. त्याच्यानंतर आता झालता चहाचा ब्रेक, सगळे चहा नाश्ता घ्यायला गेले. चिवडा आणि नाश्ता होता, सर चिवडा आणि चहा होता, सगळ्यांचं ते घेऊन झालंय. मी रिटर्न आलेली आहे आणि त्या हॉलमध्ये परत बसलेली आहे. म्हणजे त्यांचं असं होतं की ज्यावेळेस आपला कार्यक्रम चालू असेल फोन इतकासा यूज करू नका. सध्या जे चाललंय ते तर मला फार इंटरेस्टिंग वाटतंय. मला अजून काही काही छान घडलं, काही हे झालं तर मी नक्कीच दाखवेल. स्टे ट्यून, बघा मी या 3 दिवसात काय काय करते, आजच्या दिवसात काय काय करते. सो स्टे ट्यून. ना आमचा जे सगळं काही होतं ते झालं आहे आणि आम्हाला रूम्स दिल्यात. तर हा असा काही इथला आहे. खाली 20च्या रूम आहेत, ह्या 30च्या, वर 40च्या, वर बॉईजच्या रूम आहेत. ही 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 आणि ही, अशा ह्या ज्या 5 रूम आहेत त्या आमच्या गर्ल्सच्या आहेत, थर्ड इयरवाल्यांच्या. आणि ही आमची माणसं हाय हॅलो करताना. चला आता खाली जाऊयात, आम्हाला पथनाट्य बसवायचं आहे, त्याचं तयारी करूयात. चला बघूया आम्ही काय काय करतोय अजून ते. आणि ही मी दिसते का काय. आणि आता वाजले 10:15 आणि आमची सगळी लोक आली आहेत झोपायसाठी. आणि तुम्ही बघू शकता अख्ख्या तीनही फ्लोअरला तिथं बॉईज राहतात, इकडे गर्ल्स, अशी सगळी आमची माणसं आता झोपायच्या तयारीत. म्हणजे झोप तर कुणाला आली नाही, सगळे दंगा घालायच्या मूडमध्ये. हां, सगळे दंगा घालायच्या मूडमध्ये आणि अशी सगळी आलेली आहेत. चला बघूया आजचा दिवस तर इथेच संपेल. मी अजून काय गेलं तर नक्कीच दाखवेल.
तर विषय असा झाला आहे, सगळ्यांना झोपायला हकलवलेलं 11 वाजताच आणि आत्ता वाजले 3 आणि 3 वाजलेत तरीसुद्धा आम्ही काही जण इथं असं पॅसेजमध्ये बसलेलो. आमचं असंच गप्पा म्हणा, डिस्कशन चाललेलं. आणि आता मी तर झोपायला चालले because आता माझी कॅपॅसिटी संपली आहे. सो मी आजचा दिवस तर इथेच संपेल. उद्या काय करते ते नक्की बघा. Stay tune. आणि इथून चालू होतं नेक्स्ट डे. आमच्याच ग्रुपनं व्यायामाची जबाबदारी घेतली होती, त्यामुळे मी 5:30 वाजताच उठले, लवकर उठून खाली गेले. 6 ते 7 आम्ही मस्त व्यायाम घेतला. त्याच्यानंतर सेशन चालू झाले. त्यांनी डिफरंट डिफरंट ज्या युवकांच्या समस्या आहेत त्या सगळ्यांना वाटून दिलत्या आणि प्रत्येकाला ग्रुप डिस्कशन करून प्रेझेंटेशन करायला लावलेलं. इथं मी आणि श्वेता गुलाबाची फुलं बनवत होतो because आमचा पोस्टर थोडा आम्हाला खाली वाटत होता, खाली खाली वाटत होता. त्याच्यानंतर प्रत्येकानं आपापल्या दिलेल्या मुद्द्यावर स्वतःचं मत मांडलं.
तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, म्हणजे मी तर नाही केलं, या लोकांनी <laughs> जेवण केलेलं आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे परत खाली आमचे पुढचे सेमिनार, पुढचे सेशन होण्यासाठी. सो चला बघूया आज दिवसभरात काय काय होतंय.
आणि त्यानंतर आम्ही अजून एक ग्रुप ॲक्टिव्हिटी केली मॅपिंगची. तर त्यांनी ना प्रत्येकाला वेगवेगळी ठिकाणं सांगितली होती, म्हणजे हॉस्टेल असेल, घर असेल, बस असेल, बस स्थानक असेल, कॉलेज असेल, अशी सगळी वेगवेगळी. आणि त्यांचं असं मत होतं की तुम्ही एक रॉ मॅप काढा आणि त्यात तुम्ही कुठे सेफ असाल, कुठे अनसेफ फील कराल हे लिहा. आणि त्यांचा असा मुद्दा होता की तुम्ही सांगा की कुठे सेफ असाल, कुठे अनसेफ असाल आणि सेफ राहायला काय करू शकाल तेही सांगा. आणि त्यांचं असं होतं, हा एक सर्वे टाईप आहे, तुम्हालाही तुमच्या गोष्टी कळाव्यात यासाठी देखील आणि आम्ही आमचं काम कसं व्यवस्थित करू शकू यासाठी देखील. तर आम्हाला खूप मज्जा आली. इथे आम्ही हॉस्टेल घेतलेलं.
आणि आम्ही हॉस्टेलबद्दल सांगत होतो, कुठे कोण अनसेफ आहे, कुठे कोण सेफ आहे, अशा सगळ्या गोष्टी.
हिडन कॅमेरा ठेवलाय किंवा असा काही व्हिडिओ शूट केलाय पर्सनल आणि तो व्हायरल केलाय, ज्याने मला, माझ्या फॅमिलीला, सगळ्यांना खूप मोठ्या मानसिक धक्क्यातून जावं लागेल किंवा एक जी म्हणतो ना आमची बदनामी वगैरे, आणि ते कदाचित खूप जास्त धोकादायक असेल. त्यामुळं मी तिथे खूप जास्त अनसेफ असेल. अदरवाईज जर माझे सोबती किंवा माझ्यासोबत जी लोक राहत आहेत ती जर तितकी चांगली असतील, कॉपरेटिव्ह असतील, तर कदाचित मी अख्ख्या हॉस्टेलमध्ये कुठेच अनसेफ फील नाही करणार.
तर हे आहे आमचं पूर्ण हॉस्टेल.
तर त्यानंतर आम्ही सापशिडीचा खेळ खेळलो. सापशिडीचे रूल खूप बेसिक होते. नेहमीसारखी सापशिडी खेळायची होती. आम्ही चार जण चार प्यादे होतो आणि चार जणांना वेगवेगळ्या सिच्युएशनमधली लोकं बनवलेले. तर त्या त्या व्यक्तीच्या आयुष्यात शिडी आली की गुड गोष्टी काय, म्हणजे चांगल्या गोष्टी काय असतील त्या इतर लोकांनी सांगायच्या होत्या आणि जर साप आला तर आव्हानं काय असतील त्या व्यक्तीच्या आयुष्यातली हे सांगायचं होतं. या सगळ्यातून इतर लोकांच्या आयुष्यातली आव्हानं म्हणा किंवा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खरंच बदलायला खूप मदत झाली. खूप सुंदर काय गेम होता हा, खूप एन्जॉय केला आम्ही. आणि या गेमची सगळ्यात भारी गोष्ट अशी की माझे अजून नवीन फ्रेंड्स बनले. म्हणजे बाकीचे तर फ्रेंड्स बनतच होते, पण या सापशिडीच्या ह्याच्यात विषय असा झाला, श्वेताची आणि माझी आधीच ओळख होती, आम्ही एका ग्रुपमध्ये होतो. श्रेयस नव्यानं मित्र झाला. आमची खूप छान मैत्री झाली या गेममध्ये. आम्ही खूप मस्ती केली गेम खेळताना म्हणा आणि त्यानंतरही आमची खूप छान मैत्री झाली. आणि शिवाजीची तर माझी आधीच ओळख झाली होती. सो या गेमनं मला एक नवीन चांगला मित्रही दिला आणि खूप आयुष्याकडे बघण्याचा एक चांगला दृष्टिकोनही द्यायचं काम केलं.
येस, तर विषय असा झालाय, आम्ही ना आता सापशिडीचा खेळ खेळत होतो. तर ही सापशिडी घेण्याचा उद्देश काय होता त्यांचा, की जसं सापशिडी आहे की शिडी म्हणजे संधी येत जातात किंवा साप म्हणजे निगेटिव्ह गोष्टी होतात, जेणेकरून आपल्याला आपण पुढं गेलेलं असताना देखील काही कारणास्तव मागं यायला लागतं. तर असं सगळ्यांच्या लाईफमध्ये घडतं. आम्ही चार प्लेयर्स होतो आणि आम्ही चारही जणांना एक एक ना सिनॅरिओ दिलता की म्हणजे मी एक अशी व्यक्ती होती की म्हणजे माझं लग्न झालंय आणि माझ्या सासरच्यांनी मला आधी फुल परमिशन दिली आहे की मी बाबा शिकू शकते, सगळं करू शकते अशी. आणि ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस त्यांनी नकार दर्शवलाय. तर मग त्या सापशिडीच्या पटावर जशी मी पुढे पुढे गेली तर काय पॉझिटिव्ह गोष्टी घडल्या असतील ज्यांना मला शिडीसारखं काम केलं, किंवा काय निगेटिव्ह गोष्टी घडल्या असतील ज्यांना परत उतरलं. तर मग यात असं खूप काही झालं. म्हणजे स्टार्टिंगला घरच्यांचा सपोर्ट मिळाला, मग सापासोबत मी परत खाली आले, मग परत डिवोर्स झाला, प्रेग्नन्सीवाले किस्से आणि असं खूप काही नवीन आणि त्यानंतर जेव्हा शिडी भेटली त्यावेळेस मला कोणीतरी अजून नवीन भेटलं. इथपर्यंत सगळं झालं.
आणि ते चाललं होतं, म्हणजे कशा संधी मिळतात किंवा कशी आव्हानं येतात या सगळ्यावरचा तो खेळ होता. त्याच्यानंतर आम्हाला टाइम लिमिट होतं की because आता सगळ्यांना जेवायला जायचंय. तर सगळ्यांचं असं झालं की शेवटी शेवटी ते खेळ ठेवा 2 मिनिटं नाही का, तो पण महत्वाचा आहे, आम्हाला मुद्दा कळालाय, पण आता आम्ही खेळतो because आम्ही 4 जणांपैकी एक जण खूप आधीच 100 क्रॉस केलं त्यांनी आणि आम्ही 3 जण राहिलेलो. आणि शेवटी असं केलं, काही केलं आम्ही होतच नव्हतो. म्हणजे एक मला साप लागत होता, मला लागला की शेजारच्याला लागत होता, त्याच्याला लागला की त्याला लागत होता. मी, श्रेयश आणि शिवाजी आम्ही 3 जण होतो. तर आणि एका पॉइंटला असा विषय झाला की म्हणजे माझा डाव होता, बट श्रेयसनं खेळला आणि तो अक्षरशः जिंकला आणि मग तिथं आमचा गेम थांबला. आता वर आले, आम्हाला 15 मिनिटं टाइम दिलाय की आम्ही फ्रेश वगैरे होऊ शकतो आणि then खाली लंचला जायचे. मला तर प्रचंड भूक लागली, मी दुपारी जेवले नव्हते अलायनर्समुळं. मला अलायनर्स काढून ठेवायचे, थोडंसं फ्रेश व्हायचंय. जमलं तर मी चेंज पण करेल आणि मी चेंज केल्यावर तुला म्हणजे तुम्हाला दाखवेल, केलं नाही केलं तर म्हणजे ते पण दाखवेल. आणि चला आता मला प्रचंड भूक लागली, तर मी आता आवरते, खाली जाते आणि जेवते. सो स्टे ट्यून, बघा मी अजून काय काय करते.
सगळ्यात चांगली गोष्ट जेवणाची आणि राहण्याची खरंच खूप सुंदर सोय त्यांनी केली होती. आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी रात्रीचं जेवण करून घेतलं आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले, म्हणजे ज्याला जे येतं त्यांना ते परफॉर्म करून दाखवायचं असं ठरलेलं.
खूप साऱ्या लोकांना मी Pradnya Yadav from SJRS college Saswad.
माझ्याकडे नाही.
तर मी कवयित्री नाहीये, मी फार कविता नाही लिहिल्या, मी एकच कविता लिहिलेली आहे आणि मला ती तुमच्यासमोर सादर करायला नक्कीच आवडेल. तर माझ्या कवितेचं नाव आहे ते पाहायचं राहून गेलं.
नाही रे माझ्याकडे.
आज चालता चालता मी पडले तेव्हा कपड्यावर लागलेली धूळ आणि लागलेला मुकामारच दिसला, पण साथीदाराने दिलेली साथ, उठायला मिळालेला मदतीचा हात पाहायचं मात्र राहून गेलं.
माझ्याकडेच आहे.
आज मी सूर्यास्त पाहताना सगळं संपलंय की काय असा प्रश्न पडला, पण त्याच वेळी होणारा चंद्रोदय नाही दिसला. रात्र सरल्यावर होणारा सूर्योदय तोही नाही आठवला. आज मी एक चूक केली, त्यात मिळालेला ओरडा आणि धपाटाच दिसला, पण आईने प्रेमाने बनवलेलं जेवण, बाबांनी मायेनं भरवलेला घास बघायचं मात्र राहून गेलं.
काय पाहिजे?
तर ही एवढी छोटीशी कविता होती जी मी या पॉइंटवर लिहिली की आपण आयुष्यात खूप साऱ्या गोष्टी करतो, रिफ्लेक्स ऍक्शन म्हणून 99% आपल्याला ना इन्स्टंट निगेटिव्हच दिसतं. तर काही जरी असेल तरी आपण त्यातून पॉझिटिव्हच बघायला हवं, इतकंच. नेहमी पॉझिटिव्ह राहा आणि हॅपी राहा.
आधी हॉलमध्ये कार्यक्रम चालू होते, पण 10 वाजता हॉल बंद करावा लागला. सो आम्ही सर्वजण वरच्या पॅसेजमध्ये येऊन बसलेलो आणि पुढचे कार्यक्रम तिथे घेण्यात आले. आणि त्यानंतर मी आणि श्रेयानं जो आम्ही गॅदरिंगला डान्स केला होता आमच्या रिमिक्स सॉन्गवर चौघींचा, तोच तिथेही परफॉर्म करून दाखवला, असंच मस्ती मस्ती म्हणून. मी तर सगळ्या स्टेप विसरली होती, इतका घाणेरडा डान्स केला ना, पण खरंच खूप एन्जॉय केलं मी या डान्सला देखील. आणि because of copyright me song असलेलं सॉन्ग काही टाकत नाही आहे, बट आम्ही डान्स केला मस्तपैकी. आणि बाकीही इतर लोकांनी खूप खूप छान छान परफॉर्मन्स, कविता, डान्स सगळं काही परफॉर्म केलं.
तर आमचा बटरफ्लायवाला सॉन्ग ही लोक इथं पण परफॉर्म करतायत, जसं की मीही माझा डान्स परफॉर्म केला. आणि लक्ष्मी इतका घाण धोका दिला ना यांना, यांच्यासोबत इथं आला, लाईनीत थांबला आणि आता मागे जाऊन थांबलाय.
श्वास हे गहाण बदलले किती जन्म, पायाचे वाहन होऊ दे रे एकदा तरी. डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. माटी तुझी दे एकदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
हाय गायज, तर विषय असा झाला आहे, आमचा 3 दिवसाचा कॅम्प होता. आज आहे थर्ड डे आमच्या कॅम्पचा. आज पण आम्ही सकाळी सकाळी आलो आहे योगा करायला. आणि मी असं ना इथं एका लाईटीचा उजेड येतो तिथे थांबले, because बाकी सगळीकडं अंधार आहे, कारण लाईट गेली आहे अचानक. तर ह्या येल्लोवाल्या लाईटीत माझे डोळे सध्या मी तुम्हाला नाही नीट दाखवू शकत आहे, पण माझी झोपच नाही झालेली. मला इतकी झोप आली आहे ना प्रचंडवाली. पण मी बरोबर टायमिंगला 6 वाजता खाली आली आहे. देवादादा आता अक्षरशः सगळ्यांची दारं नॉक करतोय आणि सगळ्यांना म्हणतोय, चला 6 वाजलेत आता आटपा आणि खाली चला. सो चला बघूयात. आणि काल असं झालं होतं की आम्ही योगा घेतलेला, बट NCCवाली खूप लोक आहेत आमच्याकडे भोरची, तर त्यांचं असं झालं की उद्या आम्ही घेऊ. आणि ती ज्यावेळेस म्हटलीत आम्ही घेऊ, तेव्हा आमचं आत्ता तसं चाललेलं की निम्मे लोकं त्या ह्यानंच नाही झाले की NCCवाली घेणार आहेत. पण चला बघूया आता मी किती 1 2 3 4 5.
एक 20 एक जण झालो आहे, अजून जवळपास 50-60 लोक वर आहेत. सो चला स्टे ट्यून, बघूयात की कधीपर्यंत सगळे गोळा होत आहेत आणि आजचा व्यायाम कसा होत आहे. आत्ता वाजले 6:15, किती वाजता आहेत ह्या सगळ्यांना जमा व्हायला नक्की बघा. स्टे ट्यून. तर आत्ता वाजले 7:15 आणि आमचा सगळा व्यायाम वगैरे करून सगळं होऊन आम्ही वर आलेलो आहे. आता आवरायचं आहे आणि खाली जायचं आहे. आज दिवसभरात दुपारपर्यंतचा प्लॅन सेट आहे, त्याच्यानंतर समारोप वगैरे असेल. आणि आत्ता जसं आमचं बोलणं झालेलं 3, 3:30, 4पर्यंत आमचा आजचा दिवस संपेल. पण मग आजच्या दिवसात मी काय काय करते हे नक्की बघा. स्टे ट्यून.
बघू शकताय मी मस्त छान तयार झाली आहे आणि आता आम्ही चाललो आहे नाश्ता करायला. आणि आमचा चेकआउट टाईम पण आम्हाला सेम टाईम दिला आहे चेकआउटसाठी. तर सगळे ऑलमोस्ट बॅग घेऊन चाललेत, बट आमचा असा विषय आहे की मला रिटर्नच घालायचे, सो मी परत रूममध्ये येईल आणि then bag घेऊन जाईल. सो स्टे ट्यून, बघा आम्ही काय काय करतो आहे आणि काय काय होतं आहे. तर विषय असा झालाय, आमचा नाश्ता वगैरे करून झालाय आणि आता आमचं चाललं होतं फोटो सेशन. इथे सगळे बसलेत, इथे त्यांनी नाही का संविधानाचा आणि असा एक छोटासा पॉईंट आहे, त्या स्टेप्सवर आम्ही सगळे बसून मस्तपैकी फोटो सेशन करत होतो. तर एक मिनटं मी लोक दाखवते तुम्हाला.
Then आम्ही सर्वच जणांनी फोटोज काढले. आमच्या की SDRSची टीम होतीच होती, त्याचसोबत भोरची काही लोक होती, because ते असं नाही का त्यातली काही सातारकर होते, मग ते सातारकर सातारकर असं बॉन्डिंग झालं होतं. त्यामुळं नवीन फ्रेंड्स त्यांच्यासोबतही मस्त फोटोज काढले आणि आपली SDRSची टीम तर होतीच होती.
दोन पान येतोय उलटी पालटी.
ते विचार करतोय.
कॉलेज कायम ऑर्गनाईज करतं आणि गर्ल्सचं टीचर्स सोबत कम्युनिकेशन खूप स्ट्रॉंग आहे.
त्यानंतर कल्चरचा इथं कोणतरी मुद्दा मांडला की भांडणं वगैरे होतात, डोक्या फोड वगैरे, आणि डोक्या फोड म्हणजे डोकी पण फुटली जातात. आणि आमच्या कॉलेजच्या विशेष म्हणजे कुठली पुढची पण तुटत नाही. एवढं सुंदर आणि कल्चर प्रोग्राम पण होतात आणि डेज वगैरे पण घेतात, डिसिप्लिन. आणि त्यात जे आमचे NSS, म्हणजे आता फार्मसी म्हणलं की एक म्हणजे नाही का NSS आणि फार्मसीचा काही संबंध नाही, पण आमच्या कॉलेजला NSS आहे आणि पूर्णपणे NSS जी टीम आहे.
त्याच्यानंतर आता जसं सगळ्यांना माहिती आहे, आता पाणी आहेच आपल्याकडे, बट मे पर्यंत वगैरे आपल्या सगळ्यांनाच सुक्या दुष्काळाचा म्हणजे सामोरे जाऊ लागू शकतं. तर आमचं असं चाललंय की आम्ही आता फार्मसी स्टुडंट सासवडमध्ये जनजागृतीसाठी पथनाट्य करू शकतो, जनजागृतीसाठी कॅम्पेन्स करू शकतो, लोकांना सांगू. आणि इव्हन मी आत्ताही इथं सांगतेय, कॉलेजनं आत्ताच काल परवाच आमचं नाही का गॅदरिंग छान झालं म्हणून एक मीटिंग होती, त्यात आमच्या प्रिन्सिपल मॅमच बोलल्या होत्या की कॉलेज ऑलरेडी ही गोष्ट करतंय पाण्यासाठीचं, की कॉलेजनं ठरवलंय की कॉलेजमध्ये तो कोणताच नळ लीक नसेल आणि तो कुठलाच चुकून चालूही नाही राहणार याची कॉलेज तर काळजी घेते. आम्ही बाहेर जाऊन पण नक्कीच लोकांना अवेअर करायचं काम करू. आणि जसं की मी मगासपासून चाललंय फार्मसी कॉलेज आहे, फार्मसी कॉलेज आहे, सो आम्ही कुठेतरी मेडिकल फील्डशी रिलेटेड आहोत, मेडिकल फील्डशी रिलेटेड आमचं काम आहे. तर आम्ही आरोग्याविषयी जनजागृती करण्याचं किंवा आरोग्याविषयी लोकांना माहिती देण्याचं किंवा त्याबद्दलच्या ज्या गोष्टी आहेत किंवा ज्या मिथ्स आहेत ते लांब करण्याचं आम्ही नक्कीच काम करू. त्याबद्दल पथनाट्य बसवू, त्याबद्दल जनजागृती करायचं आम्ही काम करू. ह्या सगळ्या गोष्टी असतील ज्याच्यावर आम्हाला काम करायला आवडेल. आणि जसं की या लोकांनी सांगितलेलं की कोणतरी एक जेव्हा एक्झाम चालू असते तेव्हा कोणतरी रॅन्डम पर्सन येऊन लक्ष ठेवतंय आणि मग चिटिंग होते, जे नीट लिहितंय त्यालाही लिहिता येत नाही. तर आमच्या कॉलेजमध्ये हे अजिबात नाही होत. म्हणजे CCTV तर चालूच आहेत. मग अशी बोलता बोलता म्हणजे आम्ही अनुभव नव्हता केला, बट आमच्या डिप्लोमावाल्या फ्रेंड्सनं सांगितलं, अक्षरशः CCTVत बघून सांगतात थर्ड लाईन मधल्या त्या फोर्थ आणि फिफ्थला सांगा की चुळबुळ करू नका. इतकं झालं, म्हणजे सगळं सुव्यवस्थित चाललेलं आहे आणि टीचर्स आणि म्हणजे डिसिप्लिनच्या बाबतीत खूप छान आहे. पण या ज्या दोन गोष्टी आहेत ज्यात आम्हाला वाटतं मासूमनं आमची खरंच हेल्प करावी, कारण मी म्हटलं तसं दर आठवड्याला तरी एखादा सेमिनार होतो आमच्या कॉलेजमध्ये. सेमिनार इन the sense काय होता, आमचा सेमिनार हॉल आहे, त्यात सगळी लोक बसतात, एक कोणतरी व्याख्याता बोलवला जातो, तो सांगेल की बाबा झाडं लावा, झाडं लावा, पाणी वाचवा, पाणी वाचवा. आणि मग लोक बोर होऊन जातात की बाबा ठीक आहे, बाबा ठीक आहे, आता नाही का, आता काय. पण मग आम्हाला काय वाटतंय की जसं इथं यांनी पथनाट्यातून दाखवलं, असं ते असं नव्हतं की ते 4 तास चाललं देणंच आम्हाला गोष्ट कळली, अर्धाच तास झालं पण आम्हाला मुद्दा जो होता तो समजला.
1.5 लाख डोनेशन दिलं. 1.5 लाख डोनेशन दिलं
मग आम्हाला असं म्हणायचं आमच्या कॉलेजनं जर असं केलं की झाडं वाचवायची किंवा पाणी वाचवायचंय, एखादं छोटंसं पथनाट्य बसवलं किंवा एखादी ऍक्टिव्हिटी घेतली आणि त्यातून आम्हाला ते सांगितलं तर ते जास्त बेटर इम्प्लिमेंट होईल किंवा इफेक्टिव्ह असेल असं मला वाटतं.
ॲडमिशन घेण्यासाठी. याला
आणि स्टुडंट टीचरचं सांगायचं झालं तर म्हणजे आमच्याकडे कम्युनिकेशन खूप चांगलं आहे, बॉन्डिंग खूप चांगलं आहे. पण मग परत तो विषय येतो की नाही का काही सोशल प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे चीटिंग करून देत नाहीत हे सगळं ठीक आहे, पण या सगळ्याचा परिणाम मग कुठेतरी असं होतं की अशी 4-5 लोक किंवा 10 लोक धरा असतात ज्यांचं इयर डाऊन झालंय म्हणा किंवा ATKT लागलीये आणि मग त्यांना ते ना खूप पिअर प्रेशर आल्यागत होतं की बाबा आता आम्ही काय करायचं, किंवा ते एक डिप्रेशन किंवा कळतंय ना तुम्हाला, मानसिक तणाव, त्रास असं आल्यासारखं होऊ शकतं.
अरे कप्तान रे, पुढं बघ, पुढं बघ 2 मिनटात.
पण आमच्याकडं कदाचित ती गोष्ट जास्त बोलली जात नाही किंवा त्यांचं स्पेशल काउन्सिलिंग नाही होत. मग या विषयावर जर मासूमच्या संस्थेनं आम्हाला हेल्प केली की आमच्या टीचर लोकांशी बोललं किंवा तुम्ही असे सेशन अरेंज केले ज्यातून टीचरसाठी स्पेसिफिकली की टीचर आमच्याशी, कारण मी असं नाही म्हणू शकत ना की तुम्ही रोजच या आणि आमच्या आज या विद्यार्थ्याला काउन्सिल करा, उद्या त्या विद्यार्थ्याला. त्यापेक्षा तुम्ही आमच्या टीचर्सचं काउन्सिलिंग करा जे रोज अवेलेबल असतील आमच्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी. सो
तर आता बरोबर 5 वाजलेत. माझ्या कशाची तर हालतच आहे, समजून घ्या. आणि आम्ही चाललो आहे रिटर्न घरी. तर आमची लोक सलग मागणं चालत आहेत, दिसतील असं वाटत नाही. मी रस्त्यानं चालताना व्हिडिओ काढते. सो मी इतकंच सांगेल, झालंय जसं मी सांगितलेलं. आता आम्ही चाललोय घरी आणि आम्ही जवळपास 20 जण आहोत आणि बसमध्ये चढलोय, गर्दीच गर्दी आहे. सो let see, चला आता आम्ही किती वाजेपर्यंत घरी पोहोचतोय बघूयात.